नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. माणगाव तालुक्यातला असा बैल ज्याने अख्ख्या माणगाव तालुक्यात आपलं नाव केला होता आणि आपण त्याची थोडीशी माहिती घेऊया. माणगाव तालुक्यातील टॉपचा बैल ज्याने फायनल आपल्या नावावरती करून घेतलेला असा माणगाव तालुक्यातील टॉपचा बैल बांड्या यांनी आपल्या नावावरती एकोणसाठ फायनल मारल्या होत्या आणि मोरबा बंदर इथला टायमिंग रेकॉर्ड ब्रेक टायमिंग दिला होता. दोन पंचेचाळीसचा टायमिंग होता. खूप कमी टायमिंग दिला होता. फायनलचा मानकरी होऊन गेलास सोडून नेहमी आठवणीत राहशील वाघा, जुनी आठवण बंड्या. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.